सध्या खूप ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. तर आजच्या म्हणजेच 9 मे भागाची सुरुवात नंदिनी, मालिनी आणि रम्याची आई या तिघांपासून होतीये, ज्यामध्ये या तिघीही घरात सोहळा करण्याच्या विषयावर बोलतायत. तर ऑफिसमध्ये रम्या तिच्या आईला फोन लावत तिथं जे काही घडलंय ते सांगतेय आणि त्याचबरोबर घरात सोहळा करण्याचा विषय सुद्धा तूच मांड असं रम्या तिच्या आईला सांगतीये. तर एकीकडे पार्थ काव्याला तिचा फोन देण्यासाठी आलेला असतो, पण काव्या कॉलेजमध्येच नसते. याचा संशय मात्र पार्थला येतो आणि काव्याचा फोन काव्याच्या एका मैत्रिणीजवळ देऊन तो निघून जातो. तर दुसरीकडे काव्या जीवासोबत झालेल्या भांडणाचा विचार करत असते. तेवढ्यात तिची मैत्रीण तिचा फोन द्यायला येते आणि त्याचसोबत तिला पार्थसोबत नातं सुधरवण्याचा सल्लाही देते. तर घरात नंदिनी आणि मालिनी पार्टीची तयारी करत असतात. तेवढ्यात जीवा ऑफिसमधून येतो आणि नंदिनी त्याला त्याच्या ऑफिसच्या पहिल्या दिवसाबद्दल विचारते, पण काव्याबरोबर झालेल्या भांडणामुळे तो खूप टेन्शनमध्ये असतो. एकीकडे काव्या पार्थजवळ मी